नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो काय आहे ना, माझ्यासाठी हा व्हिडिओ खास आहे आणि आहे ना हा व्हिडिओ ना आयुष्यभर माझ्या लक्षात राहील असा हा व्हिडिओ, कारण मी गेलो होतो लालबागच्या दर्शनासाठी. लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन मनाला इतकं बरं वाटलं आणि खूप सुख समाधान वाटलं. जे बाप्पाच्या चरणाला स्पर्श करता जे माझ्या शरीरामध्ये एनर्जी फील झाली ना, ते मी शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला. इतकं बरं वाटलं लालबागच्या राजाच्या चरणाला स्पर्श करून आणि बाप्पांच्या डोळ्यात जे पाहिलं ना, ते असं वाटलं की बाप्पा कुठं ना कुठं आपल्याबरोबर आहे आणि आपल्याला ब्लेसिंग देत आहे आणि आपल्या कामासाठी, आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी ते आपल्या पाठीशी उभे आहेत. आणि तुम्ही जर मुंबईत असाल, गेला नसाल लालबागच्या राजाला, तर तुम्ही पण जावा आणि बाप्पांचे दर्शन घ्या. तुम्हाला खूप भारी वाटेल आणि खूप मनाला समाधान वाटेल. एवढ्या गर्दीमध्ये, एवढ्या लाईनीमध्ये जे मी नंबर लावून मस्तपैकी असं रात्रभर फिरलो, पाठेपाठेचा माझा नंबर आला आणि बाप्पाच्या चरणाला जे स्पर्श केलं मी, खूप मनाला समाधान आणि शांती वाटली. तर तुम्हीही जावा, बाप्पांचे दर्शन घ्या. खूप भारी व्यवस्था आहे, खूप माणसाला त्रास होण्यासारखं काय नाही आहे आणि खूप भारी वाटतं. फक्त एवढंच आहे की माणसं भरपूर असतात, लाईनमध्ये उभे राहून बसून थोडा वेळ लागतो नंबर यायला. जेव्हा तुमचा नंबर येतो दर्शनासाठी तेव्हा तुम्हाला खूप बरं वाटेल. फक्त आहे ना थोडासा प्रत्येक कामामध्ये स्ट्रगल करावं लागतं, तर बाप्पाच्या दर्शनासाठी पण थोडासा स्ट्रगल करा आणि दर्शन घ्या. तुमचं वर्ष, तुमचं आयुष्य असं सुख समाधानाने बाप्पाच्या कृपेने जाईल. आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. जे काही माझ्याकडून शूट झालं आहे त्या गर्दीमध्ये झोपेत रात्र दिवस मी तिथंच लाईनीमध्ये होतो, तर जेवढं काय मला शूट करता आलं आहे तेवढं मी शूट केलं आहे. आणि माझा ब्लॉग व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हीही जावा लालबागच्या राजाचं दर्शन घ्या, तुम्हालाही खूप बरं वाटेल. पूर्ण व्हिडिओ वॉच करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
31 ऑगस्ट 2025 सकाळचे वाजले होते 11 आणि इथूनच सुरुवात झाली माझी लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी.
दर्शन घेऊन जायचा.
गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आपल्याला म्हणजे
मग काय, दर्शन घेऊनच जाणार. आज बाप्पांच्या पायाला हात लावूनच जाणार. पहिल्याच वर्षी आलोय लालबागला आणि ते पण डायरेक्ट बाप्पांच्या चरणाला स्पर्श करणार. रात्रीचे किती पण वाजू द्या, पण आज आम्ही दर्शन घेऊनच जाणार.
एवढ्या मोठ्या रांगेमध्ये जात असताना प्रत्येक वेगवेगळी माणसं भेटत होती. असं वाटत होते की लालबागच्या राजाचं दर्शन आपल्याला भेटणारच नाही, लालबागच्या राजाच्या चरणाला स्पर्श मला करताच येणार नाही. पण काय आहे ना, जिथं देव असतो ना तिथं सगळं काय होतं. एवढ्या भरपूर माणसांच्या गर्दीमध्ये पण शेवटी आहे ना मी बाप्पापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतच राहिलो आणि हळूहळू हळूहळू माझा प्रयत्न यशस्वी ठरत होतं लालबागच्या राजाच्या दिशेने.
मामाची मजा आहे आज. मामाला चुना लावलाय. लाईनीत
अरे चुना लावायला पहिल्यांदाच लालबागला आलायस तू पाय दर्शन घेण्यासाठी.
मी तर आलोय रे, पण तुझं काय तुझं
मग अरे मी तरी 10 वेळा येऊन गेलोय, मला माहिती आहे ना भाई लालबागचा राजा किती लाईन लागते ती.
बरोबर आहे.
चप्पल काढायचं इथं ते सांगतोय चप्पल काढायला बाहेर सांगतोय बाबा घाल घाल, लोक चाललेत तरी ते ऐकत नाहीये. आता बस बोललो
7-8 वाजले तर काय करायचं
8 काय 12 वाजू द्या ना भाई, आलोय लाईनीत दर्शन घ्यायचं आणि जायचं.
बघा का, नाहीतर पळशील अर्ध्यात.
हा विषय नाही भाई, आता करणार काय, लाईनीमध्ये आहे ना भाई, बाहेर पण निघू शकत नाही.
अर्धी लाईन क्रॉस केलंय आपण, अर्धी लाईन क्रॉस केली आहे. आता अर्धी लाईन क्रॉस करायचं, सरळ आत जायचं.
दर्शन तर मिळणारच भाई.
बरोबर अडकवलंय. नाही रात्रीचं किती पण वाजू दे, टाइम असला तर आपण दुसरा पण गणपती बघू.
हा सकाळ का होईना दर्शन घेऊनच जायचं, डायरेक्ट कामावर इथूनच.
बघा इथूनच डायरेक्ट कामावर, डायरेक्ट इथूनच कामावरती. तुम्ही लोक पण या, दर्शन घेऊन जावा दर वर्षातून,
बघा लालबागची मजा काय आहे, लालबागचा राजा कसा आहे तो.
दर वर्षातून, आणि चरण स्पर्श करून जावा. काय मामा,
चरण पर्स दुसऱ्यांसारखे VIP आणि तिकीट काढून जाऊ नका अधूनमधून, डायरेक्ट लाईनीने दर्शन घ्या.
पायातली चप्पल काढायचं आणि चालत चालत जायचं, खरी मजा.
हा त्याला खरं दर्शन म्हणायचं, आमच्यासारखं चप्पल काढून.
भेटू पुढं पुढं, भेटू पुढं पुढं भेटू लाईनीत, मजा येणार आहे.
या सगळ्यांच्या मनामध्ये बाप्पांच्या पुढं नेण्यासाठी एक प्रश्न होता की बाप्पाच दूर करतील आमच्या सर्व काही दुःख, म्हणून सकाळपासून माणसं या रांगेत उभी होती आपल्या लाडक्या बाप्पाला आपल्या मनाची मनोगत व्यक्त करण्यासाठी. बाप्पाच आहे जे आम्हाला सुखात ठेवतील, म्हणून आपल्या लाडक्या बाप्पाला भेटण्यासाठी माणसं सकाळपासून कुणी आपल्या गावचं ट्रेन सोडून दिलं तर कुणी बाप्पाला भेटूनच जायचं असं मनामध्ये ठरवलं आणि बाप्पाच्या भेटीसाठी आतुर झाले आणि सकाळपासून त्या रांगेत उभे होते. हळूहळू पुढे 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 चालत होते की आपल्या लाडक्या बाप्पाला भेटून त्याला सांगायचं आहे की बाप्पा, जे आयुष्यात दुःख चालू आहे त्या दुःखांना मिटव आणि सुख येऊ दे आमच्या घरी. अशा प्रत्येकाच्या मनामध्ये विचार होता की आपले बाप्पा आपली इच्छा पूर्ण करतील आणि त्या इच्छेसाठी बाप्पांच्या दर्शनासाठी सगळे उत्सुक होते की बाप्पाच एक आहे की आमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतील आणि त्या मनातल्या इच्छांना मनात घेऊन त्या बाप्पाच्या चरणी सगळे आदर आणि प्रेमाने आपल्या लाडक्या बाप्पासाठी त्या रांगेतून पुढे पुढे जात होते. आणि हे सगळं बघत असताना खूप बरं वाटत होतं की या जगामध्ये कोण कोणाचा नसो पण आहे ना, आपले लाडके बाप्पा नेहमी सर्वांचे असतात. तर बघा किती मजा.
8 तास झालेत लाईनीत लागून, अजून 8 घंटे लाईनीत लागायचे.
इथून तरी आलोय बाबा आतमध्ये.
एक नंबर. वरचं कसलं आहे बघ ना, लाईटच लाईट लावले. एज्युकेशन सारखं वाटायला.
लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी लालबागच्या राजाच्या मंडळाने भरपूर भारी सोय केली होती. प्रत्येक भक्ताला काही त्रास नको, त्यांना पंखे, त्यांना बसण्याची सोय, त्यांना चाय, त्यांना बिस्किट अशा प्रत्येक गोष्टी काही मोफतमध्ये दिल्या जात होत्या की भक्तांना काही त्रास नको आणि त्यांना रांगेतून पुढे पुढे व्यवस्थितपणे सरकवण्याचं काम जे करत होते ते पण एकदम उत्तम होतं. पण एवढ्या भक्तामध्ये उशीर होणारच होता दर्शनासाठी.
आता नाही बाहेर निघतात.
मजा आहे ना मामा?
मजा.
मजा आहे का नाही?
हा हा.
तर मग आमच्या बहिणीला ते टाकायचंय ना, तर नंबर देऊ बा आम्ही तुम्हाला, तेव्हा टाकून नाही द्या असं.
व्हिडिओ?
हा हा.
हा, फोटो का? नाही, मी सगळे व्हिडिओ
आमचा मोबाईल स्विच ऑफ झाला.
नाही, व्हिडिओ बनवतोय ना, फोटो टाकतो की तुम्हाला. आम्ही युट्यूबला टाकणार आहे व्हिडिओ. का मामा?
मग
फुल मजा मामा.
धमा.
परत येशील ना पुढच्या वर्षी?
यार परत येशील का म्हणजे वर्षानुवर्ष चालू आहे बाबा.
नाही नाही, तू काय सकाळी म्हणला जाऊया अर्ध्यातून. अजून अजून कमीत कमी 4 तास लागतील. हा, 4 घंटे ये बाबा तू.
म्हणजे तुला काही खायला जायचंय ना? हो बंटी, बंटी, काय खायला जायचं?
असाच बस निवांत, तू बसून राहा, बाकी काय करू नको. बसून बसूनच जायचं आपल्याला. <laughs> आवाज का शांत केलाय मामा? काय बोलत का नाही? नाही रे, बंद केलाय, खरं सांग.
चेहरा काय दिसेना माझा. काय तर बोल की मामा, मजा यायला लागली का ना? आता बसलेला आहे.
आजच्या काळामध्ये माणसाकडे वेळ असो या नसो, पण आपल्या लाडक्या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी सगळ्यांच्याकडेच वेळ असतो. सकाळची रात्र झाली तरीही माणसं त्या रांगेतून पुढे पुढे जात होते. डोळ्यामध्ये झोप आणि पायामध्ये दुखणं होतं, तरीही आपल्या राजाच्या दर्शनासाठी सगळेच उत्सुक होते की कधी आमचा नंबर येईल आणि कधी लालबागच्या राजाचं दर्शन आम्हाला भेटेल. हे सगळं पाहत असताना खूप भारी वाटत होतं. सकाळची रात्र झाली, मनामध्ये एकच विषय होता की सकाळची रात्र झाली, आमच्या लालबागच्या राजाचं दर्शन आम्हाला कधी भेटेल.
खास सोय आहे का नाही तुझी? सोय केली आहे का नाही सगळं? आलाय तुला चाय बिस्किट सगळं सगळं भेटेल, बरोबर का ना?
असतच हो.
काय तू तसंच खायला लागलाय? तसंच काय? कसला माणूस आहे, विषय हार्ड करून ठेवला. मामा इकडे बघ की, कॅमेऱ्यात बघ की जरा. हा पच्चीला काय बोलायचं. सकाळी 12 वाजल्यापासून लाईन लावलंय तरी अजून नंबर आलेला नाही. टोटल 8 तास झाल्यात तरी आमचा काही नंबर येईना दर्शनासाठी. मामाचा चेहरा बघा कसा वैतागल्यासारखा वाटतोय. बघा आता नंबर कधी येईल दर्शनासाठी. 8 तास झाल्यात अजून लाईनीतच आहे. भेटूया पुढं पुढं.
बघितलं ना कुठून आपण गेलो होतो.
डोळ्यामध्ये झोप आणि मनामध्ये बाप्पाच्या दर्शनाची ओढ, हे दोनच गोष्टी चालत होत्या भक्तांच्या मनात. फायनली रात्रीचे 3:30 वाजता आम्ही पोचलो लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. लालबागच्या राजाला पाहून खूप मन भरून आलो आणि मी तर बाप्पांच्या डोळ्यातच पाहत राहिलो. बाप्पांना बघून रात्रभरचा रांगेतला थकवा निघून गेला. मी बाप्पांच्या डोळ्यातच पाहत होतो आणि मला असं वाटत होतं बाप्पा आपल्याबरोबर कुठं ना कुठं प्रत्येक संकटामध्ये साथ द्यायला असतातच. पुढे पुढे अजून सरकत असताना, बाप्पाच्या जवळ जात असताना मी खूप आनंदी होतो. फायनली तो क्षण आलाच की मी बाप्पाच्या चरणापाशी पोचलो आणि बाप्पाच्या चरणी माथा टेकवला आणि माथा टेकवताच बाप्पाच्या चरणातलं गुलाल माझ्या डोक्यावर आपोआप लागलं आणि बाप्पाचं दर्शन घेऊन मी खूप खुश झालो. आणि तुम्हीही असेच खुश राहा आणि तुम्हीही लालबागला गेला नसाल तर जावा, लालबागच्या राजाचं दर्शन घ्या, तुम्हालाही खूप बरं वाटेल. आणि मित्रांनो, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असाच आपल्या लाडक्या बाप्पावरती प्रेम करा. बाप्पाही आपल्यावर खूप प्रेम करतात, बाप्पाही खूप आपल्याला आशीर्वाद देत असतात. कुठे ना कुठे प्रत्येक संकटामध्ये आपल्याबरोबर आपले लाडके बाप्पा असतातच.